नमस्कार, एस सी न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. राखीपौर्णिमेच्या निमित्ताने संपूर्ण जगभर वेगवेगळ्या उपक्रमांनी हा सण साजरा केला जातो. आध्यात्मिकदृष्ट्या आणि पौराणिकदृष्ट्या महत्त्व असलेल्या राखीपौर्णिमा या सणाच्या निमित्ताने आज राज्यभर उपक्रम साजरे होत असतानाच नाशिकमध्ये गंगापूर येथील जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबमध्ये श्री शंकर महाराज यांच्या दरबारामध्ये राखीपौर्णिमा सणानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबच्या संचालिका सुमन जाधव यांच्या हस्ते श्री शंकर महाराज यांच्या मूर्तीला राखी बांधून उत्साहात या सणाला सुरुवात झाली. शंकर महाराज आणि रक्षाबंधन याला धार्मिकदृष्ट्या प्रचंड मोठं महत्त्व आहे. शंकर महाराजांचे जन्मगाव असलेल्या अंतापूर तसेच शंकर महाराजांनी समाधी घेतलेल्या धनकवडी येथे आज अनेक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या दिवसाचं औचित्य साधून अनेक भाविक शंकर महाराजांच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. ह्या दिवसाच्या निमित्ताने जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब संचलित शिवसुमन आनंदाश्रमामध्ये संस्थेच्या उपाध्यक्षा सुमन जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते आणि संस्थेचे मार्गदर्शक शिवाजी जाधव यांच्या हस्ते सपत्नीक पूजेचं आयोजन करण्यात आले होते. धन्यवाद.